शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा वाळी, तेज नवे झळकू दे.
युवा नेते चेअरमन सर्व सेवा सहकारी सोसायटी मंगरूळ रामराव दादा पाटील यांचे चिरंजीव माननीय श्री विलासबापू रामराव दादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजयबापू सुर्वे, चेअरमन सर्व सेवा सहकारी सोसायटी खंबाळे. शुभेच्छुक दिगंबर मोहिते. शुभेच्छुक रवी शेठ निकम. शुभेच्छुक अधिकराव कदम विटा. शुभेच्छुक राजाराम साठे. 61 वर्षांची परंपरा जपणारे मंडळ आले चर्चेत. विट्यातील कला विकास मंडळाने साकारला तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार सजीव देखावा. अनेक राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त कला विकास मंडळ. विटा येथील उभ्या पेठेतील 1964 साली स्थापन झालेले कला विकास मंडळ आज 61वा श्री गणेशोत्सव सोहळा साजरा करत असून या मंडळाने आजवर अनेक सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक प्रबोधनपर सजीव देखाव्यांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपली आहे. हे करत असताना या मंडळास अनेक पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे. या मंडळाने यावर्षी तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हा सजीव देखावा सादर केला आहे. या गणेशोत्सव मंडळासाठी 10 वर्षाच्या बालकापासून ते 70-75 वर्षाचे वयोवृद्ध मनापासून सामील होतात. पहा या प्रसंगी संस्थापक लक्ष्मण उर्फ तात्या कोरे काय म्हणत आहेत.
1964 साली स्थापन झालेल्या आपल्या या कला विकास मंडळाचा चालू वर्षी 61वा श्री गणेशोत्सव साजरा होतो आहे. मंडळाच्या स्थापनेपासून आज अखेर या मंडळाने अनेक समाज प्रबोधनपर आणि विशेष असे सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक अशा विषयांवरचे सजीव देखावे सादर करण्याची परंपरा निर्माण केलेली आहे. ही परंपरा याही वर्षी आम्ही तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हा सजीव देखावा सादर करून टिकवलेली आहे. या मंडळानं एड्सवरील याला क्षमा नाही हा सजीव देखावा सादर करून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे जन्मू दे मुलगी घरी हा स्त्री भ्रूण हत्येवरचा देखावा सादर करून त्याही देखाव्याला राज्यस्तरावरचं पारितोषिक मिळवलेलं आहे.
अशा या मंडळाने गेल्या 61 वर्षांमध्ये आपली ही परंपरा टिकवलेली आहे, वाढवलेली आहे आणि त्यातलं सातत्य राखलेलं आहे. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या मंडळात 10 वर्षाच्या बालकांपासून 70-75 वर्षांच्या वृद्धांपर्यंत अनेकांनी या सजीव देखाव्यामध्ये आपल्या भूमिका साकारलेल्या आहेत. अशा या मंडळाचा चालू वर्षीचा हा 61वा गणेशोत्सव साजरा होत असताना विट्यातील रसिक आणि भक्तजन प्रेक्षकांचा प्रतिसाद आणि त्यांचं प्रोत्साहन आम्हाला सातत्यानं लाभलेलं आहे आणि म्हणून आमची ही वाटचाल या 61व्या वर्षांपर्यंत सुखकर, आनंददायी आणि समाधानी झालेली आहे. सर्व रसिक प्रेक्षकांना, भक्तजनांना मंडळाच्या वतीनं धन्यवाद.
राबवू नको त्याला.
अहो काका नाही, अहो घरच्या कामात राबणं म्हणजे काय, मला आवडतच ना. आणि शिवाय माझं शिक्षण सुरू आहेच.
तरी दादा शिक्षण हल्ली स्वस्त कुठं राहिलंय नाही का? कोटी कोटी रुपये मागायला लागले. बघू त्याच्या नशिबानं काय होतंय ते.
हा, ते पण आहे म्हणा. एक मात्र तुझ्या हाताला यश आहे. अरे इकडे शहरातल्या शांत जागी सुद्धा तुझ्या चहा गाडीवर किती गर्दी असते. हा?
खरंय खरंय खरंय.
लोक जॉगिंगच्या निमित्तानं शोधत येतात तुला. काय गाडी घे.
बरोबर बरोबर बरोबर.
चला लगे रो लगे रो.
चला चला,
हे उशीर होईल मित्रांनो, चला चला.
विकास बाळ, तू आता कॉलेजला जा बरं का, मी बघतो आता गाडी. हा
ठीक आहे बाबा.
युसलेस साले, सकाळ सकाळी अभद्र दर्शन देतात.
हो सरनाईक सर, या ना, चहा घ्या ना.
तुझा तो चहा ठेव बाजूला. तुला सांगितलं होतं का नाही इथून ही टपरी उचलून फेक म्हणून? माझ्या बंगल्याजवळ तुझी टपरी चालणार नाही मला.
साहेब अहो पण मी जाणार तरी कुठं?
अरे तो तुझा प्रश्न आहे, मला काय विचारतोस? मी तुला 3 दिवसाचा अल्टिमेटम देतोय. जर या 3 दिवसात तू इकडनं गेला नाहीस तर तुझी ही टपरी पेट्रोल ओतून पेटवीन मी. फक्त 3 दिवस.
साहेब हो हो सरनाईक साहेब अहो.
आणि लक्षात ठेव, सरनाईक म्हणतात मला.
पियुष, अरे ए पियुष, ओ तरी म्हण. ए पियुष, लोळत काय पडलायस? तो मोबाईल ठेव आधी. आज कॉलेज नाहीये?
नाही जाणार मी.
का?
नाही जाणार आहे. तुझ्या काचं उत्तर नाहीये.
अरे काय हे, अशा सतत दांड्या मारणार आहेस का?
मॉम, फर्स्ट इयर तर आहे. 10वी पर्यंत बैलासारखं राबवून घेतलं ना अभ्यासात, आता थोडा एन्जॉय करू दे.
अरे काय पियुष,
कर कर, एन्जॉय कर. आणि शिकायचं काही इतकं महत्वाचं नाहीये. अरे डिग्रीच तर मिळवायची आहे नुसती, बाकी बापाचा पैसा आणि बापाचा व्यवसाय आहेच तुझं आयुष्यासाठी.
अहो अहो काय हे, तुमच्या अशा लाडाने बिघडत चाललाय तो. अहो अभ्यास नाही केला तर.
मनीषा, मनीषा, काही फरक पडत नाही. असा बसून राहिला तरी 7 पिढ्यांना पुरेल इतका पैसा आहे आपल्याकडे. हा, आणि आयुष्यात आम्ही गाढवा.